आणि 3 दिवसानंतर आता मी थोडं मन शांत करून, एकाग्र करून, कारण सगळ्या देशामध्ये उत्सुकता आहे. सगळे exit poll, entry poll, opinion poll, सर्वेवाले डोकं खाजवत आहेत. काही लोकांचं डोकं खाजवत खाजवत मेंदूपर्यंत गेले ते लोक. या स्क्रॅचिंग हेड्स अँड ब्रेन्स की महाराष्ट्र में क्या होने वाला है. हे बघा, आता काय झालं माहिती का, आपण थोडं वेगळ्या पद्धतीने 3 ते 5 मिनिटात हा विषय संपून टाकू. हे बघा, काय झालं आहे की मतदार जो असतो की नाही, त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने लोक फारसा विचार नाही करत. ते सांगतात BJP को इतना जगह मिलेगा, NDA को इतना जगह मिलेगा, शिंदे सेना का ऐसा हो रहा है, उद्धव ठाकरे का वैसा हो रहा है. हे अशी स्टेटमेंट वेग करणं जे असतं ना, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने नाही झालं पाहिजे इलेक्शन. इलेक्शन ही फार गुंतागुंतीची गोष्ट आहे आणि भारतासारख्या देशात तर ते आणखीनच आहे, महाराष्ट्रात तर आणखीनच पेच झालेला आहे. तर मतदारसंघ वाईज जायला पाहिजे, कॅन्डिडेट वाईज जायला पाहिजे. पण आत्ता मी हा पहिला व्हिडिओ जो आहे ना, हा पहिला एक पोटेन्शियलिटी, सुप्त क्षमता कोणाची जिंकण्याची आणि मतदारांचं काय नेमकं होतं आहे ह्याच्यावर मी 3 ते 5 मिनिटात बोलणार आहे. पहिली गोष्ट अशी आहे की आत्ता काय माहिती का, मागच्या वेळेस BJPच्या 23 जागा होत्या आणि आत्ता शिंदे सेना आणि अजित पवार यांच्यासोबत आहेत आणि हे सत्तेमध्ये आहेत लोक. तर मतदार जो आहे ना, मराठी मतदार, हा एक इथिकली, मॉरली, सोशली, एक त्याला सोशल कॉन्शियस म्हणतो ना, तो तसा BJPवर नाराज आहे. तो शिंदेवर नाराज आहे, अजित पवारवर नाराज आहे. त्याला हे जे राजकारण झालं ना, हे सगळं आवडलेलं नाही आहे. तुम्ही महाराष्ट्राची जर पल्स बघितली, पण ॲट the same time ना, त्यांना उद्धव ठाकरेंना थोडीफार सहानुभूती आहे, शरद पवार थोडी सहानुभूती आहे, पण ह्याच्यात तर काँग्रेसला असं काही मिळालेलं नाही. म्हणजे काँग्रेसला सहानुभूती पण नाही आणि त्यांना असं बेनिफिट ऑफ डाऊट असं काही मिळालं नाही. म्हणजे काँग्रेसला का सत्ता द्यायची, का निवडून द्यायचं, अशी स्थिती आहे म्हणजे मतदारांची. परत काय झालं आहे की एक मोठा वर्ग मोदींच्याकडे बघून मतदान करणार आहे की हा बाबा हे कोण आहे आम्हाला माहीत नाही, पण जे काय असेल ते मोदींना देऊ मतं. त्यामुळे आता काय झालेलं आहे की तुम्ही जर 48 जागांचं जर बघितलं ना ओव्हरऑल, तर मुंबईमध्ये ठाकरेंची सेना जी आहे ना ती धोक्यात आहे. जसं 2009मध्ये काय झालं की राज ठाकरेंनी 6च्या 6 जागा युतीच्या खड्ड्यात घातल्या, स्वतःचे जिंकल्या नाहीत पण मतं खाल्ली. तर ह्यावेळेस ना मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये हा जो पट्टा आहे ह्याच्यात उद्धव ठाकरेंना ती एनकॅश नाही करता आली सहानुभूती. त्याचा सगळा फोकस हा ब्लेम वगैरे करण्यात राहिला सगळं. अजित पवारांचं खूप पॉइंटेड फोकस होता त्यावेळेस, म्हणजे शिरूर, बारामती वगैरे, त्याची खूप शक्ती बारामतीमध्ये गेली, पण शिरूरमध्ये इतर ठिकाणी, आणि अजित पवारांनी फारसा गाजावाजा केला नाही. पण अजित पवार खूपच चांगल्या प्रमाणात मतं खेचण्यास सक्सेसफुल झालेले आहेत. मी मतदारांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलतो आहे. ज्याला एक स्ट्रॅटेजिक म्हणतो ना आपण, वोटिंगचं स्ट्रॅटेजिक पॅटर्न्स, त्याचा एक चांगला परिणाम देवेंद्र फडणवीस यांनी घडवून आणलेला आहे. एकनाथ शिंदेची इमेज चांगली आहे, त्यामुळे त्यांनी he has pulled it that off in Thane, Kalyan area and some pockets, deep pockets. बऱ्याच ठिकाणी शिवसेना विरुद्ध सेना झालेली आहे. पण एकनाथ शिंदेची सेना जी आहे ना, आता त्याच्यावर स्टॅम्प होणार आहे की नाही की अधिकृत कार्यकर्ते, मतदार, माझ्या मते मतदार आणि बऱ्यापैकी कार्यकर्ते एकनाथ शिंदेच्या दिशेने झुकलेले आहेत. त्यांना असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या मनाविरुद्ध, म्हणजे त्यांच्या हिंदुत्वाविरुद्ध जाऊन हे केलेलं आहे. तुम्ही जर 2019ची विधानसभा बघितली असतील ना, लोकसभा आणि विधानसभा, तर शिवसेना युतीला आणि भाजपला 165 जागांमध्ये वोट होता आणि त्यांना 42 जागा होत्या. म्हणजे कलेक्टिव्हली भाजप आणि सेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या फार पुढे होते ते. म्हणजे 42 जागा लोकसभेत आणि 165 वरती. तर त्यांनी मग ते मतदान रिव्हर्स केलं. म्हणजे शेवटी ते लोकांना आवडलं नाही की जनतेने दिलेले मतदान उद्धव ठाकरेंनी केलं, डिबंक केलं, म्हणजे जनतेचा अपमान केला आणि पुढे मग कोविड आला वगैरे. पण आता काय झालं माहिती का, की तो जो मतदार आहे तो डिस्टर्ब तर झाला, पण तो खूप पळाला नाही, NDAपासून दूर नाही पळाला. त्याला परत आणण्यामध्ये ह्यांना यश मिळालं आहे. म्हणजे खूप मारामारी करावी लागली. मराठा ओबीसींचा परिणाम झालेला आहे. म्हणजे आता जेव्हा हिंदुत्वाचे मतदान होणार आहे हे लक्षात आलं तर मराठा आंदोलन उभं राहिलं, मग त्याला काउंटर OBC, म्हणजे हिंदुत्वादी मतांना फोडण्यामध्ये काही एक प्रमाणामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे यांची काँग्रेसच्या लोकांना यश आलं आहे, पण ते फार विनिंग एजवर नाही आहेत. हा यातला प्रॉब्लेम आहे. म्हणजे आणि मराठा आरक्षणाला काय झालं, 6 महिन्याचाच पिरियड मिळाला. ते जर थोडं जास्त अजून मिळालं असता ना तर तो इम्पॅक्ट जास्त झाला असता. पण ह्याच्यात पण एक दुसरा दुविधा आहे की मराठा आंदोलनाचं काय झालं की कन्सॉलिडेशन ऑफ वोटिंग जे झालं आहे ना ते त्या प्रमाणात नाही झालं, म्हणजे विनिंग एज नाही मिळाला त्यांना. ते could push it, push pull factor आहे, जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर आणि OBC factor push pull factor आहे, पण तो इतका विनिंग एजवर नाही आहे, तो थ्रेशोल्ड क्रॉस नाही करू शकला तो. म्हणजे एखादा पोल वॉल्टवर उंची मारतो ना माणूस <coughs> तर तो त्या बांबूला अडकून खाली पडतो. <coughs> तर ती शक्ती यांना कमी पडली आहे. मोदींनी सभा घेऊन <coughs> एका अर्थाने मतदारांची समजूत काढली. त्यामुळे आता माझा निष्कर्ष असा पहिला की महाराष्ट्रामध्ये NDA, आपण NDA म्हणूया, म्हणजे शिंदे, अजित पवार आणि BJP हे साधारण 35 जागाच्या आसपास आहे, आघाडीवर आहेत.
एक रासपला जागा जाईल. बाकी ठिकाणी मग तुम्हाला काँग्रेस, काही ठिकाणी शरद पवार गट, काही ठिकाणी. पण बारामती ही शरद पवारच्या हातून गेल्याच जमा आहे. मुंबई उद्धव ठाकरेच्या हातून निसटलेली आहे. म्हणजे आता महापालिका इलेक्शन, विधानसभेत काय होईल हा एक वेगळा विषय. खरं या इलेक्शनमध्ये उद्धव ठाकरे, काँग्रेस, शरद पवार सगळ्यांनी <coughs> एक ती टेस्ट आहे त्यांची की विधानसभेचा ट्रेंड कसा असेल. पण आत्ता 35 जागांवर NDA पुढे आहे महाराष्ट्रात. मतदारसंघ वाईज आपण वोट शेअर डायनामिक्स आपण डिटेलमध्ये जाऊया, पण this is my primary level forecast on 23rd May. Bhaskar Joshi, thank you.